मी. आत्मा नमस्ते सर्वांना. ब्रह्मांडीय ऊर्जा रेकीसोबत जोडा आणि आपल्या समस्यांवर मात करा असं मी नेहमी सांगत असते. आणि हो, ते शंभर टक्के खरंही आहे. पण तरीही अनेक जण मेडिटेशनला बसल्यानंतर खूप साऱ्या अडचणी येतात. अनेक जण म्हणतात मॅडम हा त्रास होतो, तो त्रास होतो, मेडिटेशन होत नाही आणि अनेक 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 साऱ्या गोष्टी होतात. तर आजच्या सेशनमध्ये आपण बघणार आहे की आपण ब्रह्मांडीय ऊर्जेसोबत जुडलो आहे, आपला शक्तिपात झाला आहे, पण तरीही काही अडचणी येत आहेत. तर काय अडचणी येत आहेत आणि कशा येत आहेत आणि या अडचणींवर आपण कशा प्रकारे मार्ग काढायला हवा. ब्रह्मांडीय ऊर्जेसोबत जुडल्यानंतर अडचणी येतात का? तर हो, मेडिटेशन करताना आपल्याला अडचणी येऊ शकतात. किती आणि कशा आणि काय काय अडचणी येऊ शकतात. काही लोकांचा प्रश्न आहे, मॅडम सेशनला जुडलो आहे पण तरीही काय होत आहे, पण तरीही मॅडम विचार भरपूर येतात. उलट मेडिटेशनला बसलं की जास्तीत जास्त विचार येतात. आहे असं? हो, मेडिटेशनला सुरुवात केल्यानंतर अनेकदा असं जाणवतं की आपल्याला खूप जास्त विचार येतात. पहिला प्रश्न, समस्या पहिली असं म्हणूया. तर हे येतच असतात, याचं कारण असं याचं कारण असं आहे की बघा बरं, आपण समजा दिवाळीच्या वेळ आहे आणि आपण आपलं घर आवरायला घेतलं, घर म्हणूया किंवा आपण एकच सोपं आपलं कपाट म्हणूया. आपण आपलं कपाट आवरायला घेतो तेव्हा काय बरं होते आपल्यासोबत? एकदम आपलं कपाट आवरल्या जाते का? नाही. कपाट आवरायला घेतलं तेव्हा काय होत असते? काय होते प्रियंका? अगोदर कपाटातील सामान बाहेर निघते. होतं का तुमच्याकडे असं? प्रियंका माईक ऑन करा.
हो, अजून पसारा होतो.
येस, अजून पसारा होतो. बहुत बढिया. आणि मग त्यामधल्या एक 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 वस्तू, एक एक गोष्ट आपल्याला दिसते. विनाकामाची असेल तर आपण डिस्ट्रॉय करून टाकतो, बाहेर टाकून देतो आणि कामाच्या असेल त्या पुन्हा कपाटात ठेवतो. ओके. जेव्हा जर काय आपण साधं आपलं घर आवरायला घेतलं, साधं आपलं कपाट आवरायला घेतलं, तेव्हा अगोदर पसारा होतो आणि नंतर तो आवरला जातो. असंच होते ना सगळ्यांच्या घरी, की कोणाच्याकडे वेगळं आहे? असंच होते स्मिता? येस, असंच होते, असंच होते, असंच होते सगळ्यांकडे. कारण कारण त्या सगळ्या वस्तू, त्या सगळ्या गोष्टी आपल्या नजरेसमोर येतात, आपल्याला दिसतात आणि मग आपण त्याची सॉर्टिंग करू शकतो. सेम आपलं घर आपण दुरुस्त करायला घेतलं आहे, आपलं घर आपण आवरायला घेतलं आहे हे, आपल्याला मनाला शांती हवी आहे, आपल्याला आपल्या विचारांची संख्या कमी करायची आहे, नकारात्मक विचार काढून टाकायचे आहेत. मग नकारात्मक विचार विना आठवताच निघून जातील का? विना हातामध्ये घेता, विना दिसता पसारा आवरला जाईल का? जर का पसारा आवरायचा असेल तर त्या पसाऱ्यापर्यंत जावं लागेल, त्या काढाव्या लागतील आणि टाकून द्याव्या लागतील. सेम आपल्याला आपले विचार किंवा एखाद्या वेळेस तर एखादी गोष्ट अशी असते ना की ती आपल्याला केव्हाच केव्हा आठवलेली असते, अरे या गोष्टीचा तर खूप वर्षानुवर्षापासून काही संबंध नाहीये. किंवा कधी कधी असं होते की अरे ही गोष्ट तर मला खूप दिवसापासून आठवलीच नव्हती आणि आता मेडिटेशन मध्ये आठवली, याचा अर्थ काय, हे लोक मला आठवायचे नव्हते पण तरी यांची आठवण का येते? तर त्या सगळ्या गोष्टीचं कारण असं आहे की ते सगळं आपल्या सबकॉन्शियस माइंड मध्ये जमा आहे, आपल्या कपाटाच्या आतल्या कप्प्यामध्ये. मेडिटेशन करत असताना अशा अनेक आठवणी, असे अनेक स्मरण आपले निघून जात असतात आणि मग आपल्याला असं वाटते की आपल्याला खूप जास्त प्रमाणात विचार येतात मेडिटेशनला बसल्यानंतर. नको असलेल्या गोष्टीकडे लक्ष जाते, शेजारी कोणी गाडी जाते त्याच्याकडे लक्ष जाऊ दे, मन एकाग्र होत नाही. तर जे होते ते होऊ दे, जसं होत आहे तसं होऊ द्या. आपण मात्र आपलं कपाट साफ करणं सुरू ठेवूया, सुरू ठेवूया. आणि बरोबर दिवाळीच्या वेळेस जसं तो नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक वस्तू बाहेर निघून जातात, आपलं कपाट पुन्हा जसं तसं सजवलं जातं आणि कामाच्या वस्तू ठेवल्या जातात, रिकाम्या वस्तू निघून जातात. त्याचप्रमाणे या ब्रह्मांडीय ऊर्जा रेकीसोबत जोडल्यानंतर आपण आपण मेडिटेशनला सुरुवात केल्यानंतर येणाऱ्या विचारांद्वारे नकारात्मक विचार, नकारात्मक गोष्टी निघून जातील, निघून जातील, निघून जातील आणि सॉर्टिंग होऊन योग्य गोष्टी आपल्या आतमध्ये राहतील. यानंतर जर काय मेडिटेशनला बसलेलो आहोत आणि मोठ्या प्रमाणावर विचार येतात तर समजून घ्या की आपली छान क्लिनिंग होत आहे. त्याला पॉझिटिव्हली घ्या, येतात येऊ द्या, जातात जाऊ द्या. फक्त तुम्हाला काय करायचं आहे तर मेडिटेशनला बसलेलं असल्यानंतर समजा विचार आले, आला विचार आला आणि गेला, फक्त त्या विचारामध्ये आपण वाहवत जातो. ठीक आहे, वाहवत गेल्यानंतर जेव्हा लक्षात आलं की आपण विचारांमध्ये वाहवत जात आहे तेव्हा वापिस आपल्या शब्दांकडे लक्ष द्या, आपल्या अफर्मेशनकडे लक्ष द्या, बस एवढंच करा. पुन्हा वापिस येतो. चिडू नका स्वतःवर, स्वतःचा राग येऊ देऊ नका. एवढंच नव्हे तर मध्ये आपल्याला कोणी आलं उठवायला तर रागवू नका त्यांच्यावर. ठीक आहे, आले आहेत उठवायला, जिथून आपण थांबलो आहे तिथून पुन्हा सुरू करा, कारण सुरुवात आहे आपली. सुरुवातीच्या काळामध्ये अडचणी येतीलच.
विचार येतीलच, त्यांना येऊ द्या आणि जाऊ द्या, त्यांचा स्वीकार करूया. जेव्हा तुम्ही त्या स्वीकाराच्या भावामध्ये असाल तेव्हा ते विचार सुद्धा कमी जाणवतील तुम्हाला, त्यापासून तुम्हाला त्रासही कमी होणार आणि हळूहळू हळूहळू रेकी सेकंड पर्यंत जाईपर्यंत या विचारांवर तुम्ही खूप मोठ्या प्रमाणात ताबा घेतलेला असेल. आणि काही लोकांना जर असं वाटत असेल की ब्रह्मांडीय ऊर्जा रेकी सोबत आपण जोडलो आहे, आता आहे ना मी ध्यानाला बसलो की मी विचार शून्य होणार कायम, असं नाही. एका दिवसामध्ये आपल्या सर्वसामान्यांच्या डोक्यामध्ये जवळजवळ ऐंशी हजार विचार येत असतात असं कुठेतरी शास्त्रज्ञांनी सांगितलेलं आहे. आणि या विचारांपैकी फार कमी विचार हे सकारात्मक असतात. कोणीतरी म्हटलेलं आहे एकूण विचारांपैकी नाईन्टी फाय पर्सेंट विचार हे नकारात्मक असतात. मी रेकीमध्ये जोडली आहे, मी हा शब्द कधीच वापरणार नाही. मी म्हणेल की फक्त आणि फक्त फाय पर्सेंट नकारात्मक असतात जेव्हा तुम्ही ऊर्जेसोबत जोडता, आणि ते सुद्धा कट करण्याची क्षमता आपल्यामध्ये असते. पुन्हा नव्याने पॉझिटिव्हिटी क्रिएट करण्याची क्षमता आपल्यामध्ये असते. मग या विचारांवर आपल्याला पूर्णतः ताबा घेता येईल का? नाही. अगदी मृत्यू समयीपर्यंत आपले विचार सुरू राहत असतात, सुरू राहत असतात. फक्त एवढं होणार आहे, आपण ध्यान करतो आहे, आपण मेडिटेशनला जुडलो आहे, आपण ऊर्जेसोबत जुडलो आहे, आपले विचारांची संख्या कमी होणार आहे, आपल्या विचारांवर आपला ताबा येणार आहे. आणि मी कुठला विचार करावा आणि कुठला विचार करू नये यावर सुद्धा माझा ताबा असणार आहे. नकारात्मक विचार आला तर त्याला कट कसं करावं आणि त्या विचाराऐवजी मी तेथे सकारात्मक विचार कसा क्रिएट करावा हे एक टेक्निक माझ्याजवळ असणार आहे. त्यामुळे माझा माझ्या नकारात्मक विचारांवर ताबा असणार आहे, एवढं होणार आहे. ओके, आता राहिला पुढचा प्रश्न. अनेक वेळा आपण मेडिटेशनला बसल्यानंतर आपल्याला वेदना होतात. यावर एक डिटेल सेशन आपण पुढे घेणार आहे, पण तरीही आज मात्र मी तुम्हाला सांगते, जसा मी म्हणते की विचार येतात आणि जातात, तशाच त्या वेदना होतात आणि जातात. त्यांच्याकडे सुद्धा खूप लक्ष देऊ नका. त्या वेदनेच्या पलीकडे जो आनंद आहे ना, तो अनुभवण्याची आतून मनातून इच्छा ठेवा. एवढं लक्षात ठेवा, वेदना आज होतील, उद्या होतील, परवा होतील, एका लेवल नंतर तुम्हाला वेदना होत नाहीत. वेदनांचं सुद्धा तसं आहे, तसंच आहे जसं विचारांचं आहे. एका लेवल नंतर तुम्हाला हे शरीर, आपलं शरीर ऊर्जा छान प्रकारे ग्रहण करतं, वेदनामुक्त आपण होतो. एवढंच नव्हे तर आपल्या शरीराचे आजार सुद्धा दुरुस्त व्हायला ऊर्जा मदत करत असते.
त्या वेदनेच्या पलीकडे एका लेवल नंतर काय आनंद आहे, आपल्या ग्रुपमधील अनेक सदस्य तुम्हाला सांगत असतात असतात ना. तुम्ही अनेक जण अ, अनुभव ऐकून आलेले आहात, व्हिडिओ ऐकलेले आहेत अनेकांनी. कोणी कोणी म्हणते मॅडम आता आहे ना तुमचा व्हिडिओ सुरू असतो सगळीकडे. तर तुम्ही व्हिडिओ ऐकलेले आहेत, तुम्ही अनेकांचे अनुभव ऐकलेले आहेत. त्या वेदनेच्या पलीकडे एक सुंदर आनंद आहे आणि तो आनंद आपल्याला अनुभवायचा आहे. हा एक विचार करा, मला जेवढ्या आज वेदना होत आहेत त्यानंतर मला आनंदच आनंद आहे. किती आहे? थोड्याशा होतात, कुठं कुठं पायाला मुंग्या येणे, कुठं पाय बधीर होणे, हे होऊ शकतं आणि हे नॉर्मल आहे. अनेक जण त्या गोष्टीचा बाऊ करत आहेत, मॅडम माझे पायच दुखतात, मॅडम मला अं, बधीरच होतात माझे पाय मेडिटेशन करताना. तर एका लेवल नंतर तुमच्या पायाचं दुखणं पूर्णपणे थांबणार आहे. एवढंच नव्हे तर कुठं तुमची गुडघेदुखी असेल, कुठं सांधेदुखी असेल, ते पण थांबून जाणार आहे. याचं ते संकेत आहे असं समजा. आणि मी आजार मुक्त होणार आहे. माझ्या शरीरामधील सर्व ब्लॉकेजेस निघून जात आहेत. माझ्या सर्व रक्तवाहिन्या पूर्णपणे मोकळ्या होत आहेत. त्या त्या पूर्ण सक्रियतेने कार्यरत होत आहेत. हा विचार तेथे मांडा. आणि माहितीये का, तुमच्या शरीरामध्ये जेवढे ब्लॉकेजेस जास्त निर्माण केलेले आहेत, झालेले आहेत, तेवढाच त्रास होतो. म्हणजेच जेवढा जास्त त्रास होत आहे तेवढी जास्त क्लिनिंग होत आहे, तेवढी जास्त ऊर्जा पुढे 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 जात आहे. अगदी कणाकणापर्यंत, आपल्या छोट्या छोट्या बिंदूपर्यंत ऊर्जा पोहोचवायची आहे. अगदी त्याला म्हणतात सूक्ष्म चक्र. सूक्ष्म चक्रांपर्यंत ऊर्जा पोहोचवायची आहे. तर ते पोहोचेपर्यंत थोड्याशा आपल्या शरीराला संवेदना जाणवतात. त्या संवेदनांना कधी कधी आपण आहे ना वेदना म्हणतो. तर त्या आनंद घ्या. तुम्ही लक्ष ना जर काय त्या वेदनांऐवजी थोड्याशा होतात, असं वेदना म्हणते म्हणून खूप मोठ्या नाहीये, त्या वेदनांऐवजी लक्ष माझ्या शब्दांकडे दिलं ना, तिथून लक्ष काढून घ्यायचं, शब्दाकडे लक्ष द्यायचं. व्हिडिओ काय म्हणते आहे, शब्द काय म्हणत आहेत मेडिटेशनचे, तर ना तुमचा तो त्रास पूर्णपणे कमी होईल. पहिल्या डिग्रीमध्ये सात मेडिटेशन होईपर्यंत थोडासा त्रास जाणवतो. सेकंड डिग्रीमध्ये गेल्यानंतर फार अल्प त्रास होतो आणि थर्ड डिग्रीमध्ये गेल्यानंतर तर त्रासच होत नाही. सेकंड डिग्रीमध्येच अनेक सदस्य म्हणतात मॅडम आता मेडिटेशन हवं हवंसं वाटते, हवं हवंसं वाटते मेडिटेशन. कोण आहे सिनियर बसलेले, म्हणजे रिपीटला बसलेले कोणी आहे का सोबत? आता हात वर करा please. Okay Mansi mike. Okay Mansi, तुम्हाला काही त्रास होतो आता मेडिटेशन करताना?
नाही, काहीच नाही होत. खूप चांगलं वाटतं.
सुरुवातीला व्हायचं.
सुरुवातीला पण मला काही नाही व्हायचं. मला खूप आवडायचं सुरुवातीपासूनच.
खूपच छान, खूप मस्त. तर तुम्हाला आवडायचं पण. ओके ओके सारिका आहे. सारिका
आत्मा नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते.
हा, फर्स्ट डिग्रीचं एवढं जाणवत नव्हतं, पण सेकंड पासून इतकं छान मस्त वाटतं ना सेकंडचं मेडिटेशन, आणि झोप पण खूप सुंदर येते त्या मेडिटेशननी. संध्याकाळी झोप एकदम शांत निवांत मस्त झोपून झोप लागते अशी मेडिटेशननी. आणि थर्डचं तर खूप छान, आणि त्याच्यानंतर ग्रँड मास्टर तर मग काय बोलायलाच नको, एकदम मस्त.
हा, अच्छा, पहिल्या डिग्रीमध्ये थोडा त्रास व्हायचा सारिका ताई?
हो, थोडासा बसताना वगैरे पाठीतून कळ वगैरे यायची, थोडस त्रास व्हायचा,
हा, नंतर
पाठ वगैरे दुखायची. सेकंड मध्ये काहीच नाही झालं. सेकंडला झोप वगैरे खूप छान यायला लागली आणि मेडिटेशन पण खूप सुंदर व्हायला लागलं.
खूप छान. Thank you Sarika ताई, thank you. खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. समजलं तुम्हाला केवढा फायदा होतो? तर पहिल्या डिग्रीमध्ये थोडंसं होऊ शकतं, सेकंड आणि थर्डला मुळीच त्रास होणार नाही. आनंदी आनंद असणार आहे सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे. हे एक ब्रीद वाक्य आहे मंजुश्री हिलिंग इन्स्टिट्यूटचं आणि असंच सगळ्यांच्या आयुष्यामध्ये होतं. खूप छान, अगदी मनापासून धन्यवाद. खूप छान. हँड राईज केला आहे सुनीता ताई.
हां.
मॅडम मी पण केलं.
हा, बोला.
हां, नवीन लोकांनी जास्त विचार न करता मेडिटेशन करावं. कारण का दर दिवसाला वेगवेगळी अनुभूती असते आणि प्रत्येक दिवसाचं वेगवेगळ्या बॉडी प्रती तुम्ही जर मेडिटेशन करत असताना बघितलं, तर तुमच्या चक्राची हिलिंग असेल ते किंवा निगेटिव्ह एनर्जी असेल, ती जात असताना, क्लीन होत असताना, ती जी अनुभूती घेताल, ती तुम्ही घेत राहा. विचार जास्त करू नका. जसं-जसं first degree, second degree, third degree तुमची होईल, तर तुमच्या बॉडीमध्ये एक हलकेपणा येईल आणि तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं पण मिळतील. मॅडम सांगतील, तर तुम्ही फक्त आहे ना ऐकायच्या भूमिकेत, लिसनिंग पॉवरमध्ये राहा. <laughs> आणि ऐकल्यानंतर ना तुम्ही एक अनुभूती घेताल ना, तर तुम्ही दहा लोकांना आजूबाजूच्या एक आदर्श पण म्हण म्हणून सांगताल आणि त्यांच्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये कसं वागावं, कसं बोलावं, ह्या मेडिटेशनमधनं पूर्ण प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. एका दिवसात कोणाचेच प्रॉब्लेम जाणार नाहीयेत, पण हळूहळू तुम्ही जर सातत्य ठेवलं मेडिटेशनमध्ये, तर तुमचे सगळे प्रॉब्लेम उत्तरं तुम्हालाच मिळणार आहेत. तुम्ही अ, मॅडम सगळं सांगतात अ, ट्रेनिंगमध्ये, तर थर्ड डिग्रीपर्यंत तुमचे सगळे प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळून जाणार आहेत आणि त्यात प्रश्न उत्तरे असतील त्याच्यामध्ये पण तुम्हाला काही इतर अ, एक्स्ट्राचं नॉलेज मिळणार आहे. त्यामुळे नवीन सगळे जे पण अ, सभासद माननीय बसलेले असतील, त्यांनी जास्त विचाराचा गोंधळ न करता मेडिटेशन करावे, एवढंच मी सांगेन.
येस, खूप छान. Thank you, thank you, thank you. अगदी मनापासून धन्यवाद. आणि हो, एक मेसेज आलेला आहे की मॅडम मेडिटेशन करताना कधी कधी पडल्यासारखं वाटते का? तर हो, थोडासा झटका येतो, असा टुक्कन थोडासा असा झटका जर लागला आहे, आपण दचकल्यासारखा झटका, तर ती सुद्धा एक संकेत असतो, कुठेतरी निगेटिव्हिटी निघून जाताना झटका लागू शकतो. विशेष तुम्हाला हे झटके आपण काही वेगळे मेडिटेशन करतो थर्ड डिग्रीमध्ये तेव्हा जाणवतात आणि फर्स्ट डिग्रीमध्ये सुद्धा जाणवतात, तर जाणवू द्या, काहीच नाही होत. थोडंसं असं दचकल्यासारखं, थोडासा झटका लागल्यासारखं होतं, होऊ देत. आणि एखाद्याला असं वाटतं बाबा आपण पडतोय काय वगैरे, तर काहीच नाही, आपण भिंतीच्या जवळ बसायचं आणि आपलं मुलाधार चक्र आणि स्वाधिष्ठान चक्र या दोन चक्रांना रेटा बसेल असं एवढी उशी घ्या वाटल्यास. रेटून बसू नका पूर्ण, पूर्णच पूर्ण रेटून बसाल तर झोप येईल. फक्त मुलाधार आणि स्वाधिष्ठान चक्र दोन चक्रांना टेका बसेल एवढी उशी घ्या आणि बसा. कंबरही दुखणार नाही, तुम्हाला त्रासही होणार नाही आणि तुम्हाला झोपही लागणार नाही. दोन्ही गोष्टी खूप छान प्रकारे हँडल होतील. ओके, काय म्हणता कल्पनाताई?
हां, म्हणजे आता मला कळलं तुम्ही सांगितल्यानंतर की त्रास होतो म्हणून आपल्याला मेडिटेशनला. पण मला खूपच जास्त त्रास होतो मॅम. की जेव्हा अ
नाही थोडस दिवस हम्म
हां. हा भाग माझा टोटली जेव्हा इथे हात लावतो ना मेडिटेशन करताना, माझी मान आणि पाठ आणि हे हात अक्षरशः असं वाटतं ना की ओझं ठेवलंय माझ्या डोक्यावरती कोणीतरी.
बर,
आणि असं वाटतंय मी फेकून द्यावे, हात काढून टाकावेत माझे.
हा, मग तुम्हाला जर हात ठेवणं जड जात असेल तर एखाद्या वेळेस हात ठेवू नका, एक हात ठेवा, दुसरा नका ठेवू, <laughs> दुसरा ठेवा, असं काहीतरी करा
पण मी जबर हां. अच्छा, म्हणजे चांगलं <unintelligible> आहे ना हां. तर पूर्ण हा भाग पॅक होतो माझा, पूर्ण पॅक होतो अक्षरशः.
आणि हळू करा. होतं हळूहळू सगळं क्लीन होणार आहे, एवढं लक्षात घ्या कल्पना ताई. सगळं छान होणार आहे, काहीच नाही राहत ते. ते जे तुम्ही सांगताय ना मला समजते, मी पण गेली आहे त्या त्रासामधून, पण आपणच जेवढं जमा केलेलं आहे तेवढा आपल्याला त्रास होतो, एवढं लक्षात घ्या.
बरोबर आहे.
आणि जेवढा त्रास होतो तेवढा आपण त्यामधून निघून जातो, हे पण लक्षात घ्या. ओके, तर नक्कीच सगळ्यांना समजलं असेल आणि मला
बरोबर. आणि सकाळी जेव्हा मेडिटेशन करतो ना, सकाळी पाच वाजता मी मेडिटेशन करते. मेडिटेशन केल्यावर झोपू शकतो का?
<laughs>
नाही म्हणजे मी आहे.
येस, तुम्हाला मेडिटेशन केल्यानंतर मात्र खूप छान झोप लागेल हा.
<laughs>
तुम्ही खूप वेळ झोपसाल.
<chuckles>
असं म्हणसाल मग की मॅडम मला अर्ध्या तासात उठायचंय, तर शक्यतो तुम्हाला उठणं थोडंसं कठीण जाईल. जर कामं असतील महत्वाची तर पुन्हा झोपू नका आणि महत्वाचे कामं नाही आहेत तर रिलॅक्स झोपा. मेडिटेशन केल्यानंतर झोपसाल ना तर खूप वेळ झोप लागेल तुम्हाला, एवढं लक्षात घ्या. हम्म ओके, काही लोकांना रात्रीचा प्रश्न आहे झोपीचा, तर त्यांनी सुद्धा थोडंसं अं, रात्री मेडिटेशन करा आणि झोपा, छान झोप लागेल तुम्हाला.
ठीक आहे. मॅडम.
मॅडम, रात्री झोपताना झोप नाही लागत असेल तर कोणतं मेडिटेशन करणं ग- म्हणजे चांगलं राहणार?
सध्या तुम्ही पहिल्या डिग्रीचं मेडिटेशन आपल्याजवळ पिरॅमिड किंवा पहिल्या डिग्रीचं आहे, सेकंड डिग्री पासून स्पेशल रात्री झोपायच्या अगोदर आपण एक फुटबॉल मेडिटेशन तयार केलेलं आहे.
ओके, हा सेकंड मध्ये. फर्स्ट मध्ये आता तुम्ही एखादं पिरॅमिड करून झोपू शकता पाच मिनिटाचं. आणि तुम्हाला जर फार काही वाटत असेल तर मोठं चाळीस मिनिटावाला मेडिटेशन करा, काहीच फरक नाही पडत कोणताही केलं तर.
रात्री झोपेचा प्रॉब्लेम आहे मला, रात्रीची झोप नाही लागत.
लागेल लागेल तुम्हाला चांगली झोप लागेल. थोडंसं लवकर तुम्ही मेडिटेशन करत चला, झोप लागत जाईल तुम्हाला. तुमच्या झोपेचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल, काळजी करू नका. ओके,
आणि जसं त्यांनी आता सांगितलं ना की डोकं जडजड वाटते, काहीतरी ओझं ठेव, तसंच मला पण वाटतं.
ते सगळ्या सगळ्यांना सगळ्यांना होतो, सगळ्यांनाच होते.
मॅडम, हात डोक्यावर ठेवल्यामुळे हात भरून येतो, ते मसलचा काही प्रॉब्लेम असेल का? हा.
तो निघून जाईल ना हळूहळू.
हा, नाहीतर मसल वीक असल्यामुळे सुद्धा असं जाणवू शकतं.
येस, आता मग हे स्ट्रॉंग होतील ना.
हा, असं ठेवल्यावर.
ऐका, जसं आपण एवढा तीन मिनिट जर आपण इथं हात ठेवू शकलो तर हे स्ट्रॉंग होतील ना.
हम्म हम्म
आणि येथे जे ब्लॉकेजेस निर्माण झालेले आहेत हे हे निघून जातात.
हम्म हम्म हम्म.
हे जसे जसे मोकळे होतात तसं तीन मिनिटं सांगून सहा मिनिटं हात ठेवू शकतो मग आपण.
अच्छा. Okay okay, got it.
Yes, okay. चला तर नक्कीच आता त्या त्रासाकडे लक्ष देऊ नका, आनंदाकडे लक्ष द्या, प्रेमाकडे लक्ष द्या, मी येणाऱ्या शब्दांकडे लक्ष द्या आणि मस्त एन्जॉय करा मेडिटेशन. ओके, आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते.
नमस्ते मॅम.
आत्मा नमस्ते मॅडम. नमस्ते मॅडम.